जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमुना नंबर दोनमधून नॉन क्रिमीलेअर कशा पद्धतीने काढायचं. आता हा नमुना नंबर दोन म्हणजे काय असतो, तर ज्यावेळेस आपला जातीचा दाखला जर समजा दुसऱ्या जिल्ह्यातला असेल आणि आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थायिक असू, आता समजा आपला जा जातीचा दाखला हा पुणे जिल्ह्यातील आहे आणि आपण नाशिक जिल्ह्यामध्ये आपला आत्ता वास्तव्य आहे, आपलं रेशन कार्ड नाशिक जिल्ह्यातलं आहे, त्याच पद्धतीने आपला उत्पन्नाचा दाखला देखील नाशिक जिल्ह्यामध्ये, तर या कंडिशनमध्ये आपण ज्यावेळेस नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसाठी अप्लाय करत असतो तर त्यावेळेस आपल्याला एक सांगण्यात येतं की नमुना नंबर दोन तुम्ही फिलअप करा. तर हा नमुना नंबर दोन कशा पद्धतीने फिलअप करायचा आणि आपलं नॉन क्रिमिलेअर कशा पद्धतीने काढायचं, त्यासाठी आवश्यक कोणकोणत्या डॉक्युमेंटची तुम्हाला पूर्तता करावी लागेल याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील या ठिकाणी करून ठेवा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतात. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी जर तुम्ही C S C V L E असणार तर तुम्ही तुमचं जे काही पोर्टल आहे तर ते पोर्टल लॉग इन करून घ्यायचं आहे. पोर्टल लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी एक नंबरच तुम्हाला ऑप्शन दिसतंय नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जी काही भाषा आहे तर ती भाषा निवडून घ्यायची, इंग्लिशमध्ये करून घ्यायचं. भाषा निवडल्यानंतर आता या ठिकाणी ज्या व्यक्तीचं, ज्या मुलाचं तुम्हाला नॉन क्रिमिलेअर काढायचं असेल तर त्याची संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी फिलअप करायचे आहेत. जनरली ज्या पद्धतीने तुम्ही नॉन क्रिमिलेअरसाठी फॉर्म भरतात त्याच पद्धतीने हा देखील फॉर्म भरायचा आहे, याच्यामध्ये बदल कोणताच नसतो. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर आपल्याला तो बदल करावा लागेल, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सर्वात आधी आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण फॉर्म भरून घेऊ. ज्या मुलाचं किंवा मुलीचं तुम्हाला या ठिकाणी नॉन क्रिमिलेअर काढायचं असेल तर सर्वात आधी त्याचं संपूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर मराठीमध्ये ॲटो नाव येत असतं. आता मराठीमध्ये नाव जर आलं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी मराठीमध्ये नाव टाईप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा जो काही कॉलम आहे तर त्या कॉलममध्ये त्या मुलाचं किंवा त्या मुलीच्या वडिलांचं नाव पूर्ण टाकायचं आहे, ते देखील इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, ते तसेच मराठीमध्ये देखील ते नाव टाकून घ्यायचं आहे. आता ही संपूर्ण माहिती भरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही ज्या ठिकाणी स्टार दिलेले आहेत म्हणजे त्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तुम्हाला फिलअप कराव्याच लागतील, आणि ज्या ठिकाणी तुम्हाला स्टार देण्यात आलेले नाहीत ते जे कॉलम आहेत तर ते तुम्ही सोडून देऊ शकतात किंवा तुम्हाला जर भरायचे असतील तर तुम्ही भरू देखील शकतात. आता संपूर्ण माहितीसह नाव टाकून घेतलं. नाव टाकत असताना एक काळजी घ्यायची, नाव हे त्या व्यक्तीचं जे काही कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीच्या दाखल्यावर ज्या पद्धतीचं नाव असेल त्या सिक्वेन्सने नाव घ्या, जेणेकरून कधी म्हणजे क्युरी तर लागत नाही, परंतु ज्यावेळेस नॉन क्रिमिलेअर आणि जातीचा दाखला ती व्यक्ती सबमिट करत असते तर त्यावेळेस त्याला कुठल्याही स्वरूपाचा प्रॉब्लेम यायला नको. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, जातीच्या दाखल्यावरती जे नाव असेल सेम तसंच नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे, म्हणजे पुढे जाऊन त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारच्या अडचणींना सामोरे जावं लागत नाही. त्याच्यानंतर त्याचं जेंडर, त्याचं वय वगैरे टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर शक्यतो तुम्ही तुमचा जरी टाकला तरी चालत असतं, कारण मोबाईल नंबरमुळे काय असतं की दाखला कोणत्या स्टेजला आहे याची माहिती तुम्हाला मिळत असते. त्याच्यानंतर ॲड्रेस डिटेल्समध्ये त्या व्यक्तीचा सं म्हणजे ज्या व्यक्तीचा आपण नॉन क्रिमिलेअर काढतो आहे त्याचा संपूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. ॲड्रेसमध्ये आता एक नंबरचा जो काही कॉलम आहे त्या ठिक ठिकाणी तुम्ही गावाचं नाव टाकलं नाही तरी चालेल, डॉट करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे आणि गाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर बेनिफिशरी चं जे काही रिलेशन आहे त्या ठिकाणी सेल्फ याच्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण आता या ठिकाणी बऱ्याच वे जे काही व्ही एल ई बंधू असतात त्यांचा एक प्रश्न असतो की सर या ठिकाणी आपला जो काही बेनिफिशरी आहे, जो काही कॅन्डिडेट आहे तो तो अठरा वर्षाचा नाही, तर त्या ठिकाणी काय करायचं? तर त्या ठिकाणी देखील तुम्ही सेल्फ हा पर्याय निवडू शकतात आणि अठरा वर्षाचा वर्षाच्या वरील जरी असेल तरी त्या ठिकाणी सेल्फ हा पर्याय तुम्ही निवडू शकतात. त्याच्यानंतर त्याची जात निवडायची, कास्ट निवडायची, ज्या कास्टची तो बिलॉंग करत असेल तर ती कास्ट या ठिकाणी निवडायची. नंतर व्हॅलिडिटी ड्युरेशन म्हणजे किती वर्षासाठी तुम्हाला नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र हवं आहे. आता या ठिकाणी तीन ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेले असतात, एक वर्ष, दोन वर्ष आणि तीन वर्ष. जनरली आपण जे काही नॉन क्रिमिलेअर काढत असतो तर ते तीन वर्षासाठी असतं व्हॅलिड, त्याच्यामुळे तीन वर्ष हा पर्याय निवडायचा आहे. आता इथपर्यंत झालं आपलं नॉन क्रिमिलेअर जनरल आपण ज्या पद्धतीने टाकतो त्या पद्धतीने. आता इथून पुढे आपल्याला नमुना नंबर दोनमध्ये कशा पद्धतीने फिलअप करायचं आहे ते बघू. आता जे काही एक नंबरचं ऑप्शन आहे त्या ठिकाणी आपण अदर डिस्ट्रिक्टमध्ये तुमचं काही कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जर समजा तुमच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर त्या ठिकाणी देखील येस पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तीन पर्याय असतात. आपण जनरल नॉन क्रिमिलेअरमध्ये तिघं पर्यायांना नो करत असतो, परंतु नमुना नंबर दोन भरत असताना हे तिघं पर्याय तुम्हाला येस करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या तालुक्यामध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट निघालेलं असेल तर ते जिल्हा, तालुका ते संपूर्ण त्या ठिकाणी निवडायचे, गाव निवडायचे आहे. त्याच्यानंतर तुमच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट आहे का, असल्यास येस करायचं आहे. येस येस केल्यानंतर तुम्हाला जो काही कास्ट सर्टिफिकेटचा नंबर असतो तर तो कास्ट सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागतो. आता एक लक्षात ठेवायचं, नमुना नंबर दोन भरत असताना जे तीन ऑप्शन असतात ज्याला आपण नो करतो जनरल नॉन क्रिमिलेअरमध्ये, तर नमुना नंबर दोन भरत असताना या तिघं ऑप्शनला तुम्हाला येस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तीन नंबरचा जो काही पर्याय आहे तर त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट तुमच्याजवळ आहे का, तर त्या ठिकाणी येस करायचं आहे. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. प्लेस ऑफ इश्यूच्या ठिकाणी तुमचं ज्या ठिकाणाहून इश्यू झालेलं असेल तर ते त्या तालुक्याचं नाव टाकायचं, त्या प्रांत ऑफिसचं नाव टाकायचं आणि इश्यू डेट टाकायची. एवढंच तुम्हाला करायचं आहे. बाकी जो काही फॉर्म आहे तर तो फॉर्म सेम असणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल नसणार आहे. त्याच्यानंतर बेनिफिशरी फादर फादर्स डिटेल्स त्या ठिकाणी ॲटो आलेले असतात. नंतर जो काही तुमचा उत्पन्न इन्कम डिटेल्स आहेत तर तो उन जो काही तुम्ही तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढलेला असेल तर उत्पन्नाच्या दाखल्यावरती जे काही इन्कम म्हणजे काही उत्पन्न तुम्ही टाकलेलं असेल तर त्या उत्पन्नाच्या डिटेल्स या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. आता नमुना नंबर दोन किंवा ननु नमुना नंबर साधा जनरल नॉन क्रिमिनल ज्यावेळेस आपण काढत असतो तर त्यावेळेस तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागतात तर त्याच्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला जातीचा दाखला महत्त्वाचा असतो. त्याच्यानंतर रिझनमध्ये तुम्ही एज्युकेशन टाईप करू शकतात आणि do you want to affidavit या ठिकाणी तुम्ही नो करायचं आहे.
आता इथपर्यंत जर बघितलं तर आपला फॉर्म संपूर्ण फिलअप झालेला आहे. फिलअप झाल्यानंतर या ठिकाणी ॲक्सेप्ट करायचं आहे आणि प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं की तुम्ही प्रोसीड बटनवरती क्लिक करतात त्यावेळी आता तुम्ही तुमच्यासमोर महत्त्वाचं पेज ओपन होतं, ते म्हणजे डॉक्युमेंट अपलोडिंगचं. आता या डॉक्युमेंट अपलोड करत असताना नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट काढत असताना आणि नमुना नंबर दोनचं नॉन क्रिमिलेअर काढत असताना सारखेच डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागतात. त्याच्यामध्ये जर डॉक्युमेंटचा आपण विचार केला तर सर्वात महत्त्वाचं जो काही कॅन्डिडेट आहे तर त्या कॅन्डिडेटचा जातीचा दाखला, त्याच्यानंतर त्याचा आद जन्मदाखला, बोनाफाईड किंवा शाळा सोडल्याचा दाखला, तिघांपैकी कुठला तरी एक डॉक्युमेंट, त्याच्यानंतर त्याच्या वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर त्याच्या वडिलांचा जन्म जर एकोणीसशे पासष्टच्या पुढील असेल तर त्यावेळेस त्याच्या आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर एक जर समजा आजोबांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जातीचा उल्लेख असेल तर मग बाकी डॉक्युमेंटची तुम्हाला गरज नसते. परंतु जर समजा आजोबांच्या देखील शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जातीचा उल्लेख नसेल तर मग त्यांच्याकडनं त्यांची वारस नोंद मा नोंद मागवायची. वारस नोंद मागितल्यानंतर ती वारस नोंद त्या ठिकाणी अपलोड करायची. नंतर नमुना नंबर चौदा एक असतं, त्याच्यामध्ये जातीचा उल्लेख असतो. म्हणजे त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाचंही जात शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती म्हणजे काका असतील, आजोबा असतील, चुलत आजोबा असतील किंवा पंजोबा असतील, यांच्यापैकी कोणाचाही जर समजा जन्ममृत्यू नोंदीवरती जर समजा जातीचा उल्लेख असेल तर ती नोंद त्या ठिकाणी अपलोड करायची. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला सर्वात महत्त्वाचा भाग असतो, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेशन कार्ड अपलोड करायचं, आधार कार्ड अपलोड करायचं. हे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर मग तुम्ही पुढच्या प्रोसेसला जायचं आहे. हे डॉक्युमेंट जर तुमच्याजवळ नसतील तर तुमच्या नॉन क्रिमिनलला त्या ठिकाणी क्युरी लागण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं जे काही डॉक्युमेंट आपण जातीचा दाखला काढत असताना सबमिट करत असतो, non criminal non creamy layer certificate काढत असताना देखील आपल्याला ते संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी लागत असतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्याजवळ असतील तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आता हीच प्रोसेस जसं व्ही एल ई करू शकतात त्याच पद्धतीने जर समजा एखाद्या व्यक्तीला स्वतः घरी बसून जर काढायचं असेल तर ती व्यक्ती देखील ही प्रोसेस संपूर्ण करू शकते. फक्त त्यांना व्ही एल ईच्या पोर्टलवरून नाही तर त्यांना आपले सरकारवरून स्वतःचं लॉग इन तयार करून घ्यावं लागेल. लॉग इन केल्यानंतर ही संपूर्ण स्टेप त्यांना त्या ठिकाणी फॉलो करावी लागेल आणि या स्टेपने त्यांना संपूर्ण फॉर्म तिथं देखील भरावा लागेल. ज्यावेळेस ते आपले सरकार पोर्टलवरती तो फॉर्म भरतील त्यावेळेस त्यांचा देखील दोन नमुना नंबर दोनमधून नॉन क्रिमिनल या ठिकाणी निघू शकतं. आता हा फॉर्म भरल्यानंतर संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर त्याचे कंटिन्यू बटनवरती क्लिक करायचे. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फोटो अपलोड करायचे. जर समजा तुमच्याजवळ वेबकॅम असेल तर फोटो कॅप्चर करू शकतात किंवा वेबकॅम नसेल तर तुम्ही फोटो अपलोड करू शकतात. अपलोड करण्यासाठी जी काही साईज आहे ती साईज तुम्हाला या ठिकाणी दिलेली फोटोची, त्यानुसार तुम्ही फोटो अपलोड करून घ्यायचा आहे आणि प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही प्रोसीड बटनवरती क्लिक करतात तुम्ही पेमेंटच्या पेजवरती जातात, त्या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे मित्रांनो.
आता या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं आहे, पेमेंट झाल्यानंतर ती रिसीट काढायची आणि जे संपूर्ण डॉक्युमेंटची एक हार्ड कॉपी तुम्ही प्रांत ऑफिसला सबमिट करायची. प्रांत ऑफिसला सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा डॉक्युमेंट व्हेरीफाय होतात. व्हेरीफाय झाल्यानंतर साधारणतः पंधरा दिवसाचा कालावधी देण्यात आलेला असतो. पंधरा दिवसात तुमचं नॉन क्रिमीलेअर तुमच्या पोर्टलवरती ऑनलाईन आलेलं असतं. तुम्ही त्या ठिकाणाहून तुम्ही त्याची प्रिंट काढू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.